नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, आमदार दीपक केसरकर यांनी खडसावलं. शिंदेनी सत्तेवर येताच काजू धोरणाला मंजुरी दिली, दीपक केसरकर यांची माहिती. आणि मेडिकल कॉलेज मारहाण प्रकरणी दोषींना अटक करण्याची मागणी. आता पाहूया सविस्तर बातम्या. खरा शिवसैनिक काँग्रेसच्या विचारांसोबत जाऊ शकत नाही, म्हणूनच खरा शिवसैनिक हा एकनाथ शिंदेसोबत आलेला आहे, असं प्रतिपादन दीपक केसरकर यांनी केलं आहे.
तर मुंबई महापालिका महापालिकेला घेऊन शिवसेनेची काय पुढची वाटचाल आहे? कारण गेल्या काही दिवसांमध्ये मराठी भाषेचा मुद्दा असेल किंवा इतर जनतेचे प्रश्न असतील, त्यासाठी शिवसेना कुठेही रस्त्यावर दिसत नाहीये असा आरोप आता होऊ राहिला आहे. काय नेमकी आता पुढची वाटचाल असेल मुंबई महापालिके महापालिकेला घेऊन?
एक गोष्ट आहे की मूळ जो शिवसैनिक आहे तो बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहिला, तो काय काँग्रेसच्या किंवा सोनिया गांधींच्या विचाराबरोबर जाऊ शकत नाही. आणि तोच मूळ शिवसैनिक हा खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा शिवसैनिक होता, जो कुठे आग लागली तर धावून जात होता, एखादा पेशंट असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन धावून जात होता. हाच पूर्ण शिवसैनिक हा खऱ्या शिवसैनिकाबरोबर म्हणजे एकनाथ शिंदेच्या बरोबर आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढची निवडणूक ही सुद्धा एक हाती भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती जिंकेल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
महाराष्ट्रात राहणाऱ्यांना मराठी भाषा शिकलीच पाहिजे. चौदा वर्ष महाराष्ट्रात राहून डोमेसाईल घेऊन मराठीत बोलणार नाही हे योग्य नाही, अन्यथा महाराष्ट्रातलं डोमेसाईल घेऊ नका, असं विधान शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी केलंय. पाहूयात.
सर, गुड़ी पाड़वा दिवशी, हिंदी में लेता हूँ, गुड़ी पाड़वा के दिन राज ठाकरे जी ने जो बयान दिया कि मराठी भाषा का सम्मान जो नहीं करेगा उसके कान के नीचे बजाया जाए, तब से एम एन एस के कई कार्यकर्ता हैं जिन्होंने बैंकों में, कई इमारतों में जाकर के लोगों से बोला कि मराठी का उपयोग करें, जिन्हें नहीं आ रहा है उनको उन्होंने पीटा भी. आपको क्या लगता है कि वही राज ठाकरे दो हज़ार आठ वाले फिर से मराठी मुद्दे को लेकर के बी एम सी चुनाव लड़ने की तैयारी में नजर आ रहे हैं?
देखिए, मेरा तो ऐसे मानना है कि मराठी भाषा के लिए मराठी भाषा धोरण है. मैं जब इस डिपार्टमेंट का मंत्री था तब सरकारी कार्यालय जो महाराष्ट्र के है उसमें मराठी में बा-, बात करनी चाहिए, ऐसा उसमें भी लिखा हुआ है, उसको पारित किया गया है। तो इसका मतलब साफ है कि जो भी महाराष्ट्र में रहता है उसको तो मराठी भाषा सीखनी चाहिए। जो महाराष्ट्र के बाहर से आते हैं तो वो हिंदी में बात कर सकते हैं, अंग्रेजी में बात कर सकते हैं, लेकिन आप महाराष्ट्र में रहते हैं और वहाँ की जो लैंग्वेज है उसका आदर नहीं करते, तो आदर करना चाहिए। इसके लिए उनको मारपीट नहीं होनी चाहिए, लेकिन उनको तो आदर करना चाहिए, उसको सीखना चाहिए। और एक चीज़ मैं ये भी बोलना चाहता हूँ कि जब आप कोई भाषा बोलने की कोशिश करते हैं तो आपको ऐसा लगता है कि मैं कोई गलत बोल जाऊँ और लोग मुझे हंसेंगे, तो ये कॉम्प्लेक्स मन में नहीं रखना चाहिए। उन्होंने अच्छी तरह से लोकल लैंग्वेज का इस्तेमाल करना चाहिए। लोकल जो बाहर से आए हुए हैं उनको तो कोई कंपल्शन ही नहीं है, वो बोल सकते हैं, हिंदी में बोल सकते हैं, मराठी, इंग्लिश में बोल सकते हैं।
विषय वही है कि जो बाहर से आए हैं उन्हें मराठी नहीं आ रहा, उनकी पिटाई की जा रही है.
वो बाहर से ऐसे आप नहीं बोल सकते। आप चौदह साल रहते हैं महाराष्ट्र में, वह उसका डोमिसाइल लेते हैं और उसके बावजूद भी आप बोलते हैं कि हम बाहर से हैं, तो क्यों डोमिसाइल लेते हैं? डोमिसाइल मत लीजिए महाराष्ट्र का। आप महाराष्ट्र में रहते हैं ना, आप डोमिसाइल सर्टिफिकेट लेते हैं चौदह साल रहने के बाद, तो आप उसकी भाषा भी नहीं सीखेंगे क्या? ये तो भारत एक ऐसा देश है, बहुत सारी भाषा है, जो भी जिस प्रांत में जाता है वहाँ की भाषा सीख लेता है। तो हर कोई ये करता है। कोई अगर पर्पजली ऐसे करता है कि उसको भाषा आती है फिर भी नहीं बोलता है, तो उसको बोलना चाहिए, ये मेरी रिक्वेस्ट है।
सर, इसी को लेकर महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने भी ये बयान दिया था कि मराठी का सम्मान जरूरी है, वो ठीक है, लेकिन हम कानून किसी को हाथ में नहीं लेने देंगे.
वो वही मैंने बोला कि इसके लिए किसी को मारपीट नहीं होनी चाहिए. ये जो भी नियम बनाया है कि सरकारी कार्यालय जो महाराष्ट्र के हैं, महाराष्ट्र शासन के हैं, उसमें तो मराठी बोलने का एक प्राविधान बनाया है, तो उसका अमल होना चाहिए, किसी को मारपीट नहीं होनी चाहिए.
रक्तदान हे जगातील सर्वात श्रेष्ठ दान आहे. मात्र संविधानपूरक समतेसाठी थेंबा थेंबात भीमराव असणं ही काळाची गरज आहे. आज बाबासाहेबांचे समतेचे विचार हेच देशाला तारक आहेत. म्हणून समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी रक्तात भीमराव हवे असल्याचं प्रतिपादन सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांनी सावंतवाडी येथे केलं. यावेळी विचारपीठावर पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल अवधूत, नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी वैभव अंधारे, प्राध्यापक डॉक्टर देविदास बोर्डे, निगुडे सरपंच लक्ष्मण निगुडकर, कोलगावचे माजी सरपंच लाडू जाधव, ज्येष्ठ पत्रकार मोहन जाधव, प्राध्यापक रुपेश पाटील यांसह आंबेडकरी चळवळीतील तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला व प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की रक्तदानाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या एका रक्तदानानं एखाद्याला नवजीवन मिळू शकतं असं सांगून आपल्या रक्तात भीमरावही हवेत हे स्पष्ट करून समतेसाठी संविधानपूरक काम करणं आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भविष्यात वाचन, लेखन, निबंध अशा विविध स्पर्धा आयोजकांनी आयोजित कराव्यात असं सांगून त्यासाठी आवश्यक असलेलं सहकार्य आपण करण्याची त्यांनी ग्वाही दिली. तसंच अशा स्पर्धातून उज्ज्वल भावी नागरिक निर्माण होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी निकोप समाज निर्मितीसाठी सुदृढ समाजाची गरज असल्यानं त्यासाठी अशा रक्तदानासारखे उपक्रम महत्त्वाचे असल्याचं सांगून त्यांनी यावेळी स्वरचित भीमगीत सादर केलं व बाबासाहेबांना अभिवादन केलं. वेंगुर्ले येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तीन विद्यार्थ्यांवरती सोलापूर येथील काही युवकांनी मारहाण केली. या प्रकरणाचे तीव्र पडसाद वेंगुर्लेत उमटले आहेत. येथील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने वेंगुर्ले पोलिसांना निवेदन देण्यात आलं व त्या सोलापूर येथील मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. आमच्या स्वच्छ व सुंदर वेंगुर्ला नगरीस काळीमा फासण्याचा हा गंभीर प्रकार आहे. अशा प्रकारे गावाबाहेर माणसं आणून अमानुष मारहाण करणं हे गुन्हेगारी प्रवृत्तीचं लक्षण वाटतं. येथील महाविद्यालयात संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवती शिक्षणासाठी येत असतात. भविष्यकाळात अशा प्रवृत्तीमुळे त्यांच्यापैकी कोणाच्याही जीवितास होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून आपण आताच जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. कॉलेजची मागील पार्श्वभूमी पाहता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली गांजा विक्री करणारा युवक याच महाविद्यालयातून तत्कालीन पोलीस निरीक्षक विवेकानंद वाखारे यांनी अटक केला होता. या सर्व बाबींवर आपण गंभीरपणे दखल घेऊन वरील सर्व युवकांवरती कडक कारवाई करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
त्या दिवशी मंगळवारी सकाळी वेंगुर्ल्यात आत्तापर्यंत कधी घडली नव्हती अशी घटना घडली की परजिल्ह्यातून माणूस येऊन आमच्या वेंगुर्ल्यातील मेडिकल कॉलेज कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या दोन ते तीन विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीचे पडसाद मंगळवारी संध्याकाळी उमटल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही सर्व
वेंगुर्ला.
युवक, वेंगुर्लावासीय, वेंगुर्ल्यातील सर्व जागरूक युवक एकत्र येऊन पोलीस स्टेशनमध्ये आलो असता पोलीस स्टेशनमध्ये त्याची फिर्याद देण्यात आली. फिर्याद दिल्यापासून आजपर्यंत छत्तीस तास उलटून गेले, छत्तीस तास उलटून गेले जरी तरी जे जे आरोपी आहेत, ज्यांनी मारहाण केली त्यांचे फोन चालू असून सुद्धा पोलीस त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचू शकत नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण एवढी मोठी मारहाण होऊन त्यातल्या एकाला रक्ताची उलटी झाली आहे, दुसऱ्या एका मुला मुलग्याचा पूर्ण हात, पूर्ण पाय काळा निळा पडलेला आहे एवढी. आणि त्यांच्यावर जी दाखल करण्यात आलेली कलमं ही सुद्धा आहेत, ही अगदी थातूर मातूर करण्यासाठी म्हणून केलेलं आहे. म्हणजे असा डाऊट होतो की पोलीस कुठेतरी मॅनेज झालेले आहेत का? कारण आम्हाला एक संशय आहे की जे मारहाण करण्यासाठी आलेले होते त्यातील एका कुटुंब एक एका एक व्यक्ती ही पोलिसांशी निगडीत आहे, तो स्वतः पोलीस आहे की त्यांच्या घरातील पोलीस आहे आम्हालाही अजून माहीत नाही. पण त्याने जाताना मारहाण करताना सांगितलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना की आम्ही पोलीस आहोत, तुम्ही आमचं काही ते करून घ्या. अशी घटना जर वेंगुर्ल्यात घडत असेल आणि पोलिसांकडनं आता आम्ही छत्तीस तास उलटून गेल्यावर अजूनही कारवाई झाली नाही म्हणून आज भेटण्यासाठी ते आलो, इथे आम्हाला इथे पोलीस स्टेशनला सुद्धा आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. आणि
हां, आणि निवेदन आज आम्ही देण्यासाठी आलेलो, न कारवाई झाल्या म्हणून. तर आम्ही त्या राठोड साहेब म्हणून आहेत, त्यांच्यानी आम्हाला सांगितलं आम्ही ह्यांना नोटीस देऊन सोडणार आहे, आम्ही काय यांना अटक करणार नाही. फक्त आम्ही त्यांना काय विचारलं की तुम्ही काय कारवाई केली ह्या फक्त विचारण्यासाठी आलो. तर आम्हाला त्यांच्यानी एवढं म्हणजे त्यांच्या बाजूनेच बोलत होते आरोपींच्या निवेदन न बघता, पार्श्वभूमी न बघता हे उत्तर की त्यांना आम्ही सात वर्षाची त्यांना हे आहे आणि त्यांना आम्ही नोटीस देणार हे फक्त तेवढं करणार एवढंच त्यांच्यानी सांगितलं. आणि दुसरं व्हिडिओ पण त्यांच्यानी काढून सुद्धा ते बघितलं नाही आहे.
आणि कुठचीच कारवाई न केलेली आहे. अजून ते आज येतात म्हणून सांगितलं आहे, तर आज हजर सुद्धा झाले नाही. साडेदहाचा टायमिंग दिलेला आणि आम्ही स्वतः रात्री त्यांचं गोव्याला गेले हे आम्हाला माहीत आहे, पण पोलिसांना माहीत नाही, हे आमचं दुर्दैव. आणि स्थानिकांना अशी उडवाउडवीचे उत्तर दिले तर आम्ही याच्या पुढे उपोषणाला बसणार जर नाही कारवाई झाली तर.
तर या संदर्भात एक दुसरी गोष्ट अशी की मारहाण होत असताना जो मुख्य आरोपी आहे शमन कनोजिया याने मारहाण होताना व्हिडिओ काढला आणि हा व्हिडिओ मेडिकल कॉलेजमधील बऱ्याच विद्यार्थ्यांना दाखवला की आपण त्यांना अशी अशी मारहाण केलेली आहे. आणि अशीच एक घटना यापूर्वी वेंगुर्ल्यात घडली होती, आंबा आंबा चोरी प्रकरणातील. त्यावेळीच्या व्हिडिओच्या आधारे वेंगुर्ला तालुक वेंगुर्ला शहरातील युवकांना या पोलिसांनी अटक करून त्यांना चौदा दिवस मार मारहाण करून चौदा दिवस आतमध्ये ठेवली होती.
युवकांना अटक करून मारामारी केली, मारलेलं आहे.
मग त्याच पद्धतीत आज जिल्ह्याबाहेरचे युवक येऊन जर हे करत असतील तर त्यांना अटक का होत नाही?
आणि त्यावेळी त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली होती.
तर त्यांना अटक का होत नाही?
हा, आणि त्यावेळी त्यांच्यावर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली होती आणि आम्ही आता सुद्धा ॲट्रॉसिटीचा विषय काढल्याबरोबर आमची घेतली नाही. हे दुर्दैव आहे, म्हणजे लोकल माणसांना त्रास देणं आणि बाहेरून जिल्ह्याला येणारा त्यांना सपोर्ट करणं हे प्रशासनाने करू नये आणि केल्यास आम्ही उपोषणाला बसू. हा, जर आपल्या पोलीस अधीक्षकांनी जर चोवीस तासात जर नाही कारवाई केली तर आम्ही उपोषणा नागरिक बसणार. ही आमची संतप्त क्रिया प्रक्रिया आहे आमची.
कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
जेव्हा आंबोली गर्द धुक्यात बुडालेली असते तेव्हा माझा आत्मा ढग होऊन तरंगत असतो. मी नसतो व्याकरण शिकवणारा प्राध्यापक किंवा नवे सिद्धांत मांडणारा प्रबंधकार. वैज्ञानिक कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या या ओळीत तळकोकणातील निसर्ग आणि या निसर्गाच्या प्रेमात डुंबून गेलेल्या मानवी हृदयाचं वर्णन आहे. अकरा एप्रिलला त्यांच्या जयंतीनिमित्त लाल मातीतल्या या परिसरूपी प्रेरणास्रोताचा घेतलेला आढावा. मोती तलावाच्या काठावरून जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यानाकडे जात असताना श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या पुतळ्याशेजारील पुलावर एक पाटी वाचनात येते. त्यावर कविवर्य डॉक्टर वसंत सावंत पादचारी मार्ग असा नामोल्लेख दिसतो. कवी केशवसुत कट्ट्यावरील तुतारीच्या मागील बाजूस असलेली तुझी उदासी मजला ग्रासी मी भ्रमतो माझ्याशी, तुझ्या परी मन करी झपूशी पागल रंग नभाशी, जळावर जळ करीते झुळझुळू तरंग सरके काठा, वाटे परिती झाड लागते जिथे थांबती वाटा, लोक सांगती इथे बसून तू लिहिली संध्याकाळ, मृत आशांच्या चितेवरील तव पिशाच रानोमाळ.
भ्रमत फिरे मी शोषित भृंगा, स्तब्ध मुक्या झाडाशी काठ तळ्याचा, झाड उभे की तू क्षितिजी आकाशी. ही कविता कवी केशव सुतांसाठी लिहिणारे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत. गतवर्षी दैनिक कोकणसादच्या माध्यमातून जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा ही विशेष मालिका सुरू करण्यात आली होती. या अंतर्गत साहित्य क्षेत्रात योगदान देणारे साहित्यिक, साहित्यप्रेमी यांच्या मुलाखती या सदरात घेण्यात आल्या. या विशेष मालिकेच्या माध्यमातून साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर, कवी अजय कांडर, वीरधवल परब, डॉक्टर गोविंद काजरेकर, मालवणी कवी दादा मडकईकर, इतिहास अभ्यासक डॉक्टर जी ए बुवा आदींपासून लेखक कवी महेश केळुसकर यांच्यापर्यंतच्या चाळीसहून अधिक मुलाखती घेण्यात आल्या. कोकणच्या लाल मातीतील बहुतांश साहित्य रत्नांपर्यंत आम्ही पोहोचलो. यावेळी प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला मिळालेलं नाव म्हणजे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत. कोकणच्या लाल मातीच्या सौंदर्यावर कविता करणाऱ्या सावंत सरांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे पस्तीसला सांगुळवाडी येथील शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचं बालपण आणि प्राथमिक शिक्षण फोंडा इथं झालं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते मुंबईला गेले असता प्राध्यापक रमेश तेंडुलकर, प्राध्यापक अनंत काणेकर, प्राध्यापक डॉक्टर सग मालशे यांसारखे काव्य प्रतिभा फुलवणारे प्राध्यापक गुरु म्हणून त्यांना लाभले. रेल्वेमध्ये कारकुनी करत असतानाच त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण सुरू ठेवलं. मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध कवी म्हणून त्यांची तेव्हाच्या रत्नागिरी आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख होती. प्रवास वर्णन एक वाङ्मय प्रकार या विषयात त्यांनी पीएचडी पदवी प्राप्त केली. एकोणीसशे त्रेसष्ट पासून सावंतवाडी येथील पंचम खेमराज महाविद्यालयात निवृत्तीपर्यंत मराठी विषयाचे अध्यापक म्हणून ते कार्यरत राहिले. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी स्वतः सरांना या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. तेव्हापासून प्राध्यापक म्हणून ते या महाविद्यालयात कार्यरत होते. राणी पार्वती देवी हायस्कूल ज्युनियर कॉलेजशी देखील त्यांचं नातं होतं. मोती तलावाचा काठ आरपीडीच्या डोलकाटीवर बसून सरांनी अनेक कविता लिहिल्या. वाचन लेखनासह व्यक्त होण्यासाठी त्यांनी अनेकांना प्रेरित केलं. त्यांनी सुरू केलेल्या कोजागरी कवी संमेलनातून कोकणातील अनेक नामवंत साहित्यिक उदयास आले. स्वस्तिक हा त्यांचा पहिला कविता संग्रह, नंतर उगवाई, देवराई, माझ्या दारातले सोनचाफ्याचे झाड, सागरेश्वर काव्यसंग्रह प्रकाशित झाले. वसा हे त्यांचं खंडकाव्य प्रसिद्ध आहे. प्रवास वर्णन एक वाङ्मय प्रकार हा त्यांचा समीक्षा ग्रंथ महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केला. प्रवास वर्णन या साहित्य प्रकाराची चर्चा करणारा मराठीतील हा पहिलाच ग्रंथ आहे.
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सावंतवाडीतील कवी केशवसुत स्मारकाजवळ जाणाऱ्या मार्गाला कविवर्य डॉक्टर वसंत सावंत मार्ग असं नाव देण्यात आलंय. या केशवसुत कट्ट्यावर बैल, सुंदरवाडी उर्फ सावंतवाडी, जेव्हा झाड गात बसते या कविता त्यांच्या सुंदरवाडीतील वास्तव्याची जाणीव करून देतात. डॉक्टर वसंत सावंत यांनी निसर्ग, अध्यात्म यावरही काव्यलेखन केलंय. अध्यापनाचं कार्य करत असताना त्यांनी आपले साहित्यिक कार्य देखील तेवढ्याच जोमानं सुरू ठेवलं. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी दक्षिण रत्नागिरी साहित्य संघ स्थापन केला. या साहित्य संघामार्फत कोजागिरी संमेलन भरवण्यास सुरुवात केली. हे कोजागिरी साहित्य संमेलन आजतागायत सुरू आहे. या संमेलनाला त्यांनी राज्यातील अनेक दिग्गज कवींना निमंत्रित केलं. सरांमुळे अनेक नवसाहित्यिकांना संजीवनी मिळाली. निसर्ग, अध्यात्म, भावभावनांप्रमाणेच आज तुकाराम असता तर त्यालाही दुरुस्त केले असते या कवितेतून त्यांनी आपला परखडपणा सिद्ध केलाय. तसेच अशा लाल मातीत जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना, इथं नांदते संस्कृती भारताची, घरातून दारात वृंदावना, अशा शब्दात कोकणची महती, लाल मातीची थोरवी कविवर्य डॉक्टर वसंत सावंत सरांनी सांगितली आहे. कोकणची लोककला, ग्रामीण, शहरी, कृषी संस्कृती, रूढी परंपरा, गुरढोरं, निसर्ग वाङ्मयातून मांडले. आज कोकणच्या साहित्य विश्वाचा विचार करत असताना कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांचा फोंड्यापासून बांद्यापर्यंतच्या वाङ्मय निर्मितीला प्रेरणा देणारे परीस म्हणूनच उल्लेख करावा लागेल. जयंती दिनी टीम कोकणसाद लाईव्ह कडून विनम्र अभिवादन. विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
Konkani माणसावरती बेगडी प्रेम दाखवून कोणी त्याचा वापर शिंदेंवर टीका करण्यासाठी करत असेल तर ते चुकीचं आहे असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
ज्या वेळेला चांदा ते बांदासारखी कोकणामध्ये संपूर्णपणे कायापालट करणारा प्रयोग हा राबवला जात होता आणि ज्यावेळेला अर्थ खात्याने तो प्रयोग तिथं कुठेतरी ते बंद करण्याचा निर्णय घेतला, ती योजना, त्यावेळेला मी अजितदादांना भेटलेलो होतो. त्यांनी सांगितलं की जरी हा माझा निर्णय असला तरी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, त्यांनी सांगितलं तर आम्ही ही योजना राबवू. परंतु तसं केलं गेलं नाही. साधा एक शब्दसुद्धा कोकणासाठी टाकला गेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कोकणी माणसावर केवळ बेगडी प्रेम करून त्याचा वापर एकनाथजी शिंदेसाहेबांवर टीका करण्यासाठी केला जात असेल ते चुकीचं आहे.
एकनाथ शिंदे यांनी सत्तेवर येताच काजू धोरणाला फक्त मंजुरी दिली नाही तर एक हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली.
आज महाराष्ट्राच्या दोन टोकांना मा-, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी लाभली आहे. पश्चिम महाराष्ट्रातले असूनही एकनाथ शिंदेजींचं पूर्ण करिअर हे कोकणामध्ये घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सत्तेवर आल्याबरोबर लगेचच काजूच्या धोरणाला मंजूर केवळ दिली नाही तर पंधराशे कोटी रुपयाचं निधी उपलब्ध करून दिला. आज कोकणामधला बोंडू फुकट जातोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि, अ, शिंदे साहेबांनी मुद्दाम त्याच्यासाठी मला ब्राझीलला पाठवलं. हा प्रयोग यशस्वी झाला तर तीन हजार कोटी रुपये हे काजू उत्पादक शेतकऱ्यांना लाभणार आहे. पहिल्यांदाच काजूच्या शेतकऱ्याला ज्याला काजूचा दर कमी झाला त्यावेळेला मदत करण्यात आली. हे पूर्वी का घडलं नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच संपूर्ण कोकण किनारपट्टी ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाबरोबर राहिली वस्तुस्थिती आहे. भास्कररावांसारखा एखादा अपवाद वगळला की त्यांचं स्वतःचं सुद्धा खूप मोठं कार्य आहे. पूर्वी ते एन सी पीचे अध्यक्षसुद्धा होते, त्याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यावर ते निवडून आले. नाहीतर संपूर्ण कोकण किनारपट्टी ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे ठामपणे उभी राहिली. त्याच्याचबरोबर त्यांची आणि जे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं जे नातं आहे, जी जोडी आहे, ह्या जोडीने आणि त्यांच्याबरोबर अजितदादांनी हे हा चमत्कार घडून दाखवला महाराष्ट्रामध्ये.
उबाठाने कोकणातील प्रकल्पांना केवळ विरोध केला पण कधी पर्याय सुचवला नाही असा टोला दीपक केसरकर यांनी लगावला आहे. पाहूयात.
त्यामुळे आता तुम्ही जर कोकणामध्ये येऊन पुन्हा एकदा काही सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर कोकणामध्ये जे जे प्रकल्प आले त्याला विरोध करण्यामध्ये उबाठा आघाडीवर होती, परंतु तिथं दुसरं काहीतरी झालं पाहिजे तर पर्यायसुद्धा काही देण्यात आला नाही. केवळ विरोधाला विरोध करायचा आणि कोकणाला विकासापासून वंचित ठेवायचं ही नेते बाळगून जर ते काम त्यावेळी त्यांनी केलेलं असेल तर आता शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्व महाराष्ट्रातल्या विभागांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. त्यावेळेला निदान काही पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आमच्यासारख्या कोकणातल्या लोकांना ज्यांनी बाळासाहेबांवर प्रेम केलं त्यांना कुठेतरी सहानुभूती वाटली असती, वाटलं असतं की आम्ही एवढी वर्ष राहिलो बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आणि बाळासाहेबांचा विचार हा शिंदे साहेबांच्या बरोबरच आहे आणि ते कोकणच्या जनतेने निर्विवादपणे सिद्ध करून दाखवलेलं आहे.
कोकण कधी स्वतःसाठी काही मागत नाही, आपण त्याला स्वतःहून द्यायचं असतं ही गोष्ट बाळासाहेबांनी ओळखली होती, म्हणून कोकणने बाळासाहेबांवरती प्रेम केलं असं विधान शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी केलं आहे.
कोकणातून उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून सातत्याने कार्यकर्ते असतील, नेते असतील बाहेर पडत असताना ते म्हणतात की कोकण आम्ही पुन्हा एकदा पादक्रांत करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. याच्याकडे कसं?
एक म्हणजे त्यांना जे माहिती देणार आहेत ते चुकीचे आहेत आणि त्याच्यामुळे चुकीची वक्तव्य होत आहेत. त्यांनी अजूनसुद्धा हा विचार केला पाहिजे की कोकणावर खऱ्या अर्थाने प्रेम असेल तर जो कोकण कधीच काही मागत नाही त्याला न मागता सुद्धा देण्याची गरज असते आणि ते त्यांनी जर ओळखलं असतं तर कोकणी जनता त्यांच्यापासून लांब गेली नसती. बाळासाहेबांनी ते ओळखलेलं होतं आणि बाळासाहेब कोकणी जनतेवर प्रेम करत होतं, म्हणून संपूर्ण किनारपट्टी ही बाळासाहेबांबरोबर राहिली आणि त्यांनी बाळासाहेबांच्या यशामध्ये फार मोठा वाटा उचलला आणि तोच वाटा आता एकनाथ शिंदेजींच्या विजयामध्ये कोकणच्या जनतेने उचललेला आहे. एवढंच मला सांगायचं आहे. शेवटी जो काय पाठिंबा असतो हा मतपेटीतून व्यक्त करायचा असतो आणि तो एकनाथ शिंदे साहेबांनाच मिळालेला ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांच्याचबरोबर फडणवीस साहेब आणि दोघं आणि अजितदादा मिळून जे काय आता करतायत त्याच्याकडे त्यांनी त्यांचे आशीर्वाद द्यावे, कारण त्यांना त्यांचे जे काय निवडून आले ते फतव्यामुळे निवडून आलेले उमेदवार आहेत हे स्पष्ट आहे. आणि त्यांचे जे उलेमाचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यांनी त्या कौतुकामध्ये राहावं. जी भूमिका स्वातंत्र्यवीर सावरकर हे सुद्धा कोकणातले होते, रत्नागिरीला आज त्यांचं स्मारक आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा विचार हा विचार हा कोकणाच्या हिताचा आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा आहे, देशाच्या देशाच्या विकासामध्ये कोकण महत्त्वाची कामगिरी बजावू शकतं. फक्त त्याला ताकद देण्याची गरज आहे. एवढं निसर्गाने भरून भरून कोकणाला दिलेलं आहे आणि ते हे सरकार करेल याची मला खात्री आहे.
मराठी माणसाबद्दल उबाठाला काळजी होती तर त्यांनी मुंबईबाहेर गेलेला मराठी माणूस मुंबईत आणण्यासाठी प्रयत्न का केले नाही, असा सवाल दीपक केसरकर यांनी केला आहे.
यावरचं प्रेम म्हणजे जसं तुम्ही म्हणताय कोकणवासियांवरचं प्रेम त्यांचं वेगळी आहे, तसंच त्यांचं प्रेम मराठीवरचं सुद्धा वेगळी आहे का? कारण आता मनसेनं मराठीचा मुद्दा पुढे घेतल्यानंतर आता ते असं म्हणतायत की आम्ही उत्तर भारतीय लोकांना मराठीचे धडे देतो.
एक गोष्ट अशी आहे की मराठी भाषेचं धोरण जे गेली सोळा वर्ष झालेलं नव्हतं, मी मराठी भाषेचा मंत्री असताना आम्ही ते धोरण मंजूर केलं. त्या धोरणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यानंतर जे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांनी मराठी भाषेतच बोललं पाहिजे. हे स्पष्ट करण्यासाठी एवढ्याचसाठी गरज आहे की आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भाषेला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे, ती भाषा आपण शिकलं पाहिजे आणि तुम्हाला येत नसेल तर बरोबर दुभाषी घेऊन चला, परंतु सरकारी कार्यालयात गेल्यानंतर मराठीचा वापर आणि ज्याला मराठी येत नसेल आणि जे महाराष्ट्रातले नसतील ते हिंदीचा वापर करू शकतात, एवढं तर आपल्याला करायलाच लागेल, नाहीतर मराठी भाषेचा अभिमान काय शिल्लक राहिला. शेवटी अभिजात भाषेचा दर्जासुद्धा या काळातच मराठीला दिलेला आहे आणि तो देण्यामागे ज्या मोदी साहेबांचं आणि शाह साहेबांचं मोठं सहकार्य होतं त्यांच्यावर सुद्धा सातत्याने तुम्ही टीका देत असता, करत असता, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा हे संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न आहे आणि ते साकार करण्यामध्ये ज्या लोकांचा पाठिंबा मिळाला, नाहीतर एवढ्या वर्षात ती अभिजात भाषा झाली असती ना, का नाही झाली? तर आता ती झाल्यानंतर तेवढं तरी आपण मराठी मनुष्य म्हणून तेवढं तर आपण जाणीव ठेवायला लागेल. आणि म्हणून मला वाटतं की दोन मुद्दे की ज्याच्यावर एक मराठी होता, इथली लोकं, जी मुंबईच्या बाहेर फेकली जात होती त्यांना कुठलाही दिलासा देण्यामध्ये ते अपयशी ठरले. आज रमाबाई नगरसारख्या भागातल्या सर्वच्या सर्व लोकांना पुढची बा भाडी ही आगाऊ मिळालेली आहे. त्या ठिकाणी बांधकामांना सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रामधला मुंबईतला जो मराठी मनुष्य मुंबईच्या बाहेर फेकला जात होता त्याला दिलासा देण्याचं काम आणि तसे निर्णय केवळ या सरकारने घेतले. त्याच्यामुळे मुंबईबद्दल जर तुम्हाला प्रेम असतं तर तुम्ही सुद्धा तो निर्णय घेतला असता. ज्या ज्या बिल्डरनी आपली कामं केलेली नाही आहेत ते प्रकल्प म्हाडाच्या माध्यमातून, एम एम आर डी एच्या माध्यमातून, कॉर्पोरेशनच्या माध्यमातून पुरं करण्याचं जे वचन आमच्या सरकारने दिलेलं होतं ते सुद्धा पूर्ण होतं आहे. शेवटी मराठी मनुष्य हा मुंबईचा आत्मा आहे, तो मुंबईच्या बाहेर फेकला जाता कामा नये, तो उपनगरात किंवा लांबवर फेकला जाता कामा नये. ही जी भूमिका स्वतः त्यांनी खरी करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टींच्या संदर्भात आता ते काय बोलायला लागले तर ते चुकीचं आहे. आमच्याकडे सगळी उदाहरणं आहेत. आज मुंबई आजपर्यंत पावसाळा आला की मुंबईवर टीका व्हायची खड्ड्याच्या संदर्भात, बंद झाली, सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड व्हायला लागले. मुंबईचं सुशोभीकरण झालेलं प्रत्येक मुंबईचा नागरिक अनुभवतोय. त्याच्यामुळे मुंबईमध्ये असलेले आरोग्याची काळजी ही प्रत्येक बाळासाहेब ठाकरे दवाखान्याच्या माध्यमातून घेतली जाते. तुमच्याकडे सत्ता अनेक वर्ष मुंबईची होती, मग तुम्ही हे का नाही केलं मुंबईकरांसाठी, हा सुद्धा प्रश्न असतो. कारण मुंबईकर हा मराठी मनुष्य आहे, त्याला दिलासा द्यायला लागतो, तो आमच्या सरकारने दिलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, आमदार दीपक केसरकर यांनी खडसावलं. शिंदेनी सत्तेवर येताच काजू धोरणाला मंजुरी दिली, दीपक केसरकर यांची माहिती. आणि मेडिकल कॉलेज मारहाण प्रकरणी दोषींना अटक करण्याची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.